लेग अंपायरच्या भूमिकेत. आजच्या या तिसऱ्या दिवसातील दुसऱ्या फेरीचा प्रथम सामना या ठिकाणी आपण पाहत आहात. तसेच KTC लाईव्हच्या मार्फत घरबसल्या थेट प्रक्षेपण या ठिकाणी सर्वत्र पोहोचण्याचं काम मात्र आमचे अजिंक्य पवार KTCचे फाउंडर नक्कीच पोहोचत असताना अगदी दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेली ही स्पर्धा राष्ट्रवादी चषक आपण नक्कीच पाहत आहात. तिसरा दिवस या स्पर्धेचा. उमरोली आणि VANJARPADA या दोन संघादरम्यान ही दुसऱ्या फेरीची पहिली लढत आजच्या दिवसातील सुरू होत असताना पहिल्या चेंडूवरती एकेरी धाव. खरं तर सातत्याने आपण ऐकत असाल की आमचे समालोचक मित्र अजयजी डायरे सांगतायत की या ठिकाणी भरपूर असं ग्रास, परंतु अजूनही क्रीडा स्पर्धा तितक्या जोमाने आणि जोशाने सुरू झाल्या नाही. परंतु धोत्रेकरांनी मात्र या मैदानामध्ये नक्कीच चांगलं उत्कृष्ट असं मैदान सजवून ही स्पर्धा सुंदररित्या नक्कीच प्रेक्षकांसमोर आणत असताना पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती एकेरी धाव आल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती सौरभ बाबरेचा चांगला फटका आपणास पाहायला मिळाला. कव्हर रिजनमध्ये दणदणीत असा षटकार. आकाश गायकर मात्र ज्याने मागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the match घेतली होती त्याचाच नक्कीच या ठिकाणी समाचार घेत असताना सौरभला आपण पाहतोय. पुढील वेगवान चेंडू आणि तितकीच उसली घेणारा चेंडू आणि पंच नक्कीच या ठिकाणी दर्शवत असताना दोन्ही पंच एकमेकांशी नक्की सल्लामसलत करत असताना आणि त्यानंतर निर्णय येतोय की हा चेंडू स्क्वेअर सुद्धा आहे आणि चौकार सुद्धा येतोय. एकंदरीत 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत VANJARPADA संघासाठी. चांगला चेंडू होता परंतु थोडंसं खेळपट्टीमध्ये नक्कीच बदलाव पाहायला मिळतोय तिसऱ्या दिवसामध्ये. पुढील चेंडू वेगवान चेंडू नक्कीच पाहायला मिळाला. आतापर्यंत 3 चेंडूवरती तब्बल 12 धावा नक्कीच खर्च केल्यात गोलंदाज आकाश गायकरने. सौरभ सुद्धा चांगली फलंदाजी सातत्याने या मागील काही वर्षामध्ये आपणास पाहायला मिळाली VANJARPADA संघाकडून खेळत असताना. आणि आकाश मात्र नक्कीच karjat तालुक्यामध्ये या ठिकाणी चांगला नामवंत गोलंदाज फलंदाज, त्याची सुद्धा चांगली कामगिरी राहिली आहे. परंतु या दोन्ही संघांमध्ये नक्कीच ही लढत चालू असताना कोणता संघ वरचढ ठरणार हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. खरं तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये जी हाणामारी करण्याची गरज असते ती मात्र नक्कीच VANJARPADA संघाकडून आत्तापर्यंत तरी झालेली आहे, कारण की आत्तापर्यंत 4 चेंडू टाकून झालेत आणि 13 धावा धावफलकावरती आपणास पाहायला मिळत आहेत. सुंदर चेंडू, सुंदर फटका, लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नक्कीच सज्ज असणार. आकाश होते, चांगलं क्षेत्ररक्षण, एकेरी धाव मिळते, एक षटकार, एक वाईडवरती चौकार, अशा एकंदरीत आपण पाहिलं तर आतापर्यंत 14 धावा धावफलकावरती. शेवटचा चेंडू असेल या पॉवर प्लेच्या पहिल्या षटकातील. सामना करेल फलंदाज सौरभ. सुरेख चेंडू, यष्टीरक्षण थोडंसं खराब होत असताना बाईच स्वरूपाची एक धाव या ठिकाणी मिळाली जाते आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्यात त्या 15 धावा. खरं तर आकाशचं हे पॉवर प्लेचं षटक अतिशय महागडं ठरलंय ते उमरोली संघासाठी. दिबा पाटील उमरोली आणि त्यांच्या विरोधात change the game VANJARPADA B हा संघ खेळत असताना आता मात्र अतुल लोंगले येत आहेत गोलंदाजी मार्कवर. चांगली सुरुवात VANJARPADA संघाने आपण पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये तब्बल 15 धावा जमवल्यात. अशाच प्रकारे जर उर्वरित 2 षटकामध्ये 15च्या सरासरीने धावफलक जर उभारण्यात त्यांना यश आले तर किमान 3 षटकामध्ये ते 45 पर्यंत पोहोचू शकतील. परंतु या ठिकाणी अतुलला मात्र चांगली गोलंदाजी करून उमरोली संघासाठी कमबॅक करून देणे गरजेचे असेल. फुलटॉस चेंडू, त्याचा फायदा घेऊ शकले नाही आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर कव्हर रिजनमध्ये क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतंय आणि लगेचच दुसरी धाव या ठिकाणी दोन्ही फलंदाज पूर्ण करत असताना. खरं तर या मैदानामध्ये मोठे फटके येत नाहीयेत, परंतु क्षेत्ररक्षण थोडंसं जरी खराब झालं तर त्या एकेरी धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये नक्कीच होताना आपण पाहिलंय. एखादा मोठा फटका, एखादी सिंगल डबल या प्रकारचं गणित आपणास मैदानामध्ये सौरभ आणि संकेत मार्फत पाहायला मिळत आहेत. चांगला चेंडू आणि तितकाच दर्जेदार फटका आपण पाहिला. लॉंग ऑन रिजनमध्ये एक धाव आणि थोडंसं पुन्हा एकदा लेझी क्रिकेट पाहायला मिळालं आणि त्याचंच रूपांतर 2 धावा. म्हणजे पहिल्या सामन्यामध्ये ज्या चुका झाल्या होत्या त्याचं सुधारणा करत असताना VANJARPADA संघ आपणास पाहायला मिळत आहेत.
पुढील चेंडू मिडविकेट रिजन मध्ये खेळून काढलाय, एक धाव मिळते आणि पुन्हा एकदा बघा थोडंसं लेझी क्रिकेट या ठिकाणी कदाचित दिबा पाटील उमरोली संघ दाखवत असताना आतापर्यंत अतुलचे 3 चेंडू टाकून झालेत आणि धावफलकावरती धावा एकंदरीत 20 धावांपर्यंत मजल मारली ती VANJARPADA संघाने. पुढील चेंडू खोलवर पद्धतीचा चेंडू होता, खेळून काढलाय लॉंग ऑन रिजन मध्ये, एक धाव पूर्ण आणि नक्कीच एकच धावेवरती समाधान मानलं जातंय. सौरभ स्वतःकडे स्ट्राईक ठेवतोय, संकेत सुद्धा चांगली साथ त्याला देत असताना आतापर्यंत आपण पाहिलं तर अतुलने 4 चेंडू अगदी सुरेख हाताळलेत आणि 6 धावा त्याने खर्च केल्यात. एकंदरीत 21 धावा धावफलकावरती. स्वतःकडे स्ट्राईक का ठेवली त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवत असताना सौरभ बाबरेच्या बॅटमधून येतोय लॉंग ऑन सीमा रेषा पार दर्जेदार षटकार. पहिल्या षटकामध्ये 15 धावा आणि या षटकातील अंतिम चेंडूचा उर्वरित खेळ बाकी असेल आणि आतापर्यंत अतुल लोंगले या गोलंदाजावरती जो हल्ला चढवलाय त्या कारणास्तव धावफलकावरती उंच भरारी घेत असताना 27 धावा धावफलकावरती लागल्यात. शेवटचा चेंडू या दुसऱ्या षटकातील. पुन्हा एकदा स्वतःकडे स्ट्राईक ठेवली आणि बॅक टू बॅक 2 लगातार षटकार लगावत असताना सौरभ बाबरे. आता मात्र खरं तर या 2 षटकामध्ये जी हाणामारी झाली आहे आणि चांगली धावसंख्येपर्यंत आतापर्यंत त्यांनी मजल मारली आहे VANJARPADA संघाने. तब्बल 33 धावा पहिल्या षटकामध्ये 15 आणि या षटकामध्ये 18. एकंदरीत आपण या 2 षटकांचं समीकरण पाहिलं तर 33 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. कुठल्याही प्रकारचा गडी गमावला नाहीये, ही जमेची बाब change the game VANJARPADA B संघाची. दोन्ही गोलंदाज आपण पाहिलं तर आकाश गायकर आणि अतुल लोंगले अपयशी ठरले, कोणत्याही प्रकारचा गडी प्राप्त करू शकले नाहीये. त्या कारणास्तव आपण पाहिलं तर संकेत आणि सौरभ बेधुंद होऊन अशी फलंदाजी या मैदानामध्ये या मागील 2 षटकामध्ये करताना पाहायला मिळाले. आता मात्र आकाश लोंगले येत आहेत. आकाशला मात्र पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण की या ठिकाणाहून जरी एक चांगलं षटक हाताळलं 5 ते 10 धावांचं किमान, तर नक्कीच एक फायटिंग स्कोअर उभारल्यानंतर सुद्धा त्या धावांचा पाठलाग करताना उमरोली संघ सरस ठरू शकेल. फुलटॉस, परंतु चेंडू उंच हवेमध्ये, अतुल चेंडू खाली, कोणती चुकी होत नाहीये. आकाशच्या पहिल्याच चेंडूवरती हादरा बसतोय तो change the game VANJARPADA B संघाला.
आकाशने मात्र चांगला चेंडू हाताळलाय. पहिल्या चेंडूवरती गडी प्राप्त करून दिलाय तो आपल्या संघाला. संकेत मात्र माघारी परत आहेत. सौरभ ज्याने मागच्या षटकामध्ये बॅक टू बॅक 2 षटकार लगावलेत तो मात्र नॉन स्ट्राईक एंडवरती नक्कीच पाहायला मिळेल. करण बाबरे येत आहेत. करण बाबरेसाठी थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपणास पाहायला मिळाले, कारण की काहीशी रणनीती या ठिकाणी आकाश लोंगले आखत असताना, कारण की या ठिकाणाहून जो धावसंख्येचा वेग 2 षटकामध्ये वाढलाय तो मात्र कमी करण्यामध्ये यश येणार का? पुढील चेंडू नक्कीच चेंडू स्लॉटमध्ये घेतलाय आणि त्याला फेकून दिलाय पार्किंग प्लॉटमध्ये आणि हा षटकार आल्या आल्या षटकार लगावत असताना करण बाबरे मात्र दाखवतोय की जरी संकेत बाद झाला असेल मात्र मी सुद्धा अजूनही एक मैदानातून येत असताना नक्की सेट होऊन आलोय आणि पहिल्या चेंडूवरती षटकार लगावतोय. या 6 धावांच्या मदतीने धावसंख्या पुन्हा एकदा उंच भरारी घेत असताना 39 या अंकावरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा सुंदर फटका कव्हर रिजनमध्ये त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक सज्ज आहे. एक धावच या ठिकाणी घेतली गेली आहे. सौरभने मागच्या षटकामध्ये ज्याने 2 षटकार लगावलेत तो मात्र आता या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती असेल. षटकार हॅट्रिकची सुवर्ण संधी त्याच्यासाठी असेल, कारण की मागच्या षटकामध्ये बॅक टू बॅक 2 षटकार लगावले होते त्याने. पुन्हा एकदा षटकार लगावतोय आणि आजच्या दिवसातील षटकार हॅट्रिक पूर्ण करत असताना आपण पाहतोय सौरभ बाबरे याला आणि या षटकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती तब्बल 46 या अंकावरती. म्हणजे आपण एकंदरीत पाहिलं तर प्रत्येक गोलंदाजांवरती हल्ले चढवण्यात यश आलंय ते VANJARPADA संघाच्या फलंदाजांना, कारण की पहिल्या षटकामध्ये 15 धावा, दुसऱ्या षटकामध्ये 18 धावा आपणास पाहायला मिळाल्या आणि या षटकामध्ये 13 धावा आतापर्यंत नक्कीच खर्च केल्यात गोलंदाज आकाश लोंगले याने. पुढील शॉर्ट पिच चेंडू समजू शकला नाहीये फलंदाज. अजूनही या षटकातील उर्वरित एका चेंडूचा खेळ बाकी असेल आणि धावफलकावरती धावा लागल्या त्या 46. जी सरासरी आपण पाहिले तर पॉवर प्लेच्या षटकामध्ये होती त्या सरासरीपेक्षा एक धाव आतापर्यंत जास्त जमावली आहे ती VANJARPADA संघाने, कारण की 3 षटकांची ही लढत आणि या लढतीचा आपण विचार केला तर दोन्ही संघ एकमेकाशी नक्कीच झुंज देत असताना स्लोअर वन चेंडू त्याला पिक करण्यात यश आलंय आणि चेंडू भिरकावून दिलाय लॉंग ऑन सीमारेषा पार षटकार. या षटकाराच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले ते तब्बल 52 या अंकावरती आणि विजयासाठी 18 चेंडू आणि 53 धावांची गरज असेल ती दिबा पाटील उमरोली संघाला.
चांगली फलंदाजी आपण पाहिली सौरभ बाबरे याची. मागच्या सामन्यामध्ये पहिल्या फेरीमध्ये सुद्धा चांगली फलंदाजी त्याने केली होती. विजयाचा शिल्पकार जरी निखिल ठरला होता, परंतु त्या सामन्यामध्ये सौरभने चांगली फलंदाजी केली होती आणि या सामन्यामध्ये सुद्धा चांगली फलंदाजी करत असताना 12 चेंडूमध्ये त्याने तब्बल 36 धावा वैयक्तिक जमवल्यात आणि संघाचं धावफलक नेऊन ठेवलंय ते 52 या अंकावरती आणि विजयासाठी मात्र 53 धावांची गरज.
तीन षटकामध्ये आपण पाहिलं VANJARPADA संघाने चांगली धावसंख्या जमावली आहे. 52 धावा पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करता असताना VANJARPADA संघाने जमावली आणि 53 धावांचं लक्ष आणि या लक्ष्याचा पाठलाग करत असताना आकाश लोंगले आणि आकाश गायकर ही सलामीची जोडी दिबा पाटील उमरोली संघाकडून नक्कीच सज्ज होत असताना क्षेत्ररक्षण सजवलं जाते. पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये गोलंदाज आपण संकेत बाबरे यांना पाहतोय. खरं तर या तालुक्यातील ही पहिली स्पर्धा आणि पहिल्या डे स्पर्धेचा मान नक्कीच आपण पाहतोय धोत्रेकरांनी पटकावलाय. चांगली सुसज्ज अशी स्पर्धा आतापर्यंत आपण पाहिलं तिसऱ्या दिवसामध्ये आणि चांगल्या अतितटीच्या लढती या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. पहिला चेंडू आकाश लोंगलेसाठी, थोडासा खालवर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला. वेगवान चेंडू जरूर होता परंतु चेंडूने उसली तितकी घेतली नाहीये, त्या कारणास्तव बीट केलं जातंय आकाशला. आकाश लोंगले आणि आकाश गायकर ही सलामीची जोडी दिबा पाटील उमरोली संघाकडून. पुढील चेंडू दिशाहीन चेंडू नक्कीच पंच आमच्याकडे वळत असताना एक अतिरिक्त धाव मिळते. या सामन्याचा आपण विचार केला तर नक्कीच हे दोन्ही फलंदाज हार्ड हिटर म्हणून सातत्याने दिबा पाटील उमरोली संघासाठी कामगिरी करत असतात. बॅटची कडा, यष्टीरक्षक सौरभ मात्र चुकी करत नाहीये. अचूक झेल पकडला जातोय आणि आकाश लोंगले मात्र या ठिकाणी बाद होऊन माघारी परतत असताना पहिला हादरा लागतोय तो दिबा पाटील उमरोली संघाला. गावदेवी कोल्हारे आणि कालभैरव मालेगाव दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचंय. पुढील चेंडू अतुलसाठी, पुन्हा एकदा बॅटची कडा घेतली गेली आहे. बॅक टू बॅक दुसरा हादरा या ठिकाणी दिबा पाटील उमरोली संघाला लागतोय, कारण की पहिल्या सत्रामध्ये जी चांगली फलंदाजी झाली त्या प्रत्युत्तरात मी तर म्हणेल निष्फळ ठरले गेलेत उमरोली संघाचे फलंदाज. आतापर्यंत आपण पाहिले आकाश आणि अतुल, आता मात्र दिलीप एक अनुभवी खेळाडू मैदानाकडे रवाना. आकाश गायकर मात्र नॉन स्ट्राईक एंडला, ज्याने पहिल्या सामन्यामध्ये चांगली अष्टपैलू कामगिरी केली होती. नक्कीच सामनावीराचा किताब त्यांनी पटकावला होता, परंतु या सामन्यामध्ये थोडेसे बॅकफुटला पाहायला मिळाले. पहिला चेंडू आपण पाहिलं तर निर्धाव, दुसऱ्या चेंडूवरती स्क्वेअर आणि तिसऱ्या आणि चौथ्या चेंडूवरती विकेट अर्जित करत असताना गोलंदाज संकेत बाबरे. संकेत बाबरे आपण पाहतोय नक्कीच विकेट हॅट्रिकची संधी त्याच्यासाठी असेल. सुंदर चेंडू आणि क्षेत्ररक्षण खराब झालंय, त्या कारणास्तव चेंडू जातोय लॉंग ऑन सीमारेषा पार. चौकार नक्कीच या ठिकाणी प्राप्त करत असताना नक्कीच या ठिकाणी आमचे मान्यवर उपस्थित होत आहेत शरदजी तवले साहेब. नक्कीच नक्कीच आपण आमच्या या मान्यवरांचं या स्पर्धेच्या ठिकाणी हार्दिक स्वागत करूया. मान्य श्री शरद बालू तवले साहेब, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाथरज पंचायत समिती विभाग यांचं या ठिकाणी नक्कीच उपस्थित झालेत. तसेच सुशीलजी भोईर यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या मंचावरती येऊन आसनस्थ व्हायचंय. पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी होत असताना संकेत बाबरे. दिलीपसाठी पुढील चेंडू, बॅटची कडा आणि या षटकामधील तिसरा गडी प्राप्त केलाय तो संकेतने. आणि एकंदरीत आपण विचार केला तर तिन्ही झेल सौरभ बाबरे हा यष्टीरक्षक मात्र या षटकामध्ये पकडत असताना पाहायला मिळाला. आणि उर्वरित समीकरण ऐकण्यासाठी आपण वळूया आमचे साथी समालोचक मित्र अजयजी डायरे सरांकडे.
12 चेंडू आणि 48 धावसंख्येची आवश्यकता आहे टीम दिबा पाटील उमरोलीला. Saurabh Babre ball over number 2. पहिलाच बॉल आकाश गायकरसाठी डॉट बॉल. 11 बॉल 48, 8 सिक्सर मारावे लागतील दिबा पाटील उमरोलीला. 11 बॉल होऊ शकतं. आकाश गायकर आहे. 11 बॉल 48 धावा. जर का चेंडू रडारमध्ये आले, सौरभ बाबरेने जसं सिक्सर मारले तसं आकाश गायकरही खेचू शकतो. सौरभने वाईट चेंडूची इथून बघायचं पंचांचा निर्णय आला, no ball outside the crease. पंचांचा निर्णय की over step, over step, no ball. Free hit असेल आता आकाश गायकरसाठी. 11 बॉल 47, 8 सिक्सर, 8 सिक्सरचं टार्गेट आणि त्यासाठी एफर्ट्स आकाश गायकरला सुरू करावं लागले. संधी दिली आहे सौरभ बाबरेने. Free hit ball, free हिटचा चेंडू शॉट आहे ऑन साईडला, चेंडू सीमारेखा पार. सुरुवात केली आहे आकाश गायकरने. आता ही लढाई शेवटपर्यंत घेऊन जायची, कारण 10 बॉल जिंकण्यासाठी धावा पाहिजेत अजूनही 43. आदरणीय पाथरज पंचायत समिती विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष पाथरज पंचायत समिती विभाग शरदजी तवळे साहेब यांचं आगमन या व्यासपीठावरती आणि साहेबांच्या माध्यमातून बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर आणि मॅन ऑफ the सिरीजसाठी आकर्षक सुंदर ट्रॉफी या स्पर्धेसाठी देण्यात आली. आणि वाह, काय शॉट आहे! वन मोर शॉट, आणखीन एक षटकार. आता मॅच मध्ये पुन्हा एकदा दमखम दाखवत असताना आकाश गायकर. येणारे चेंडू आता या मॅच मध्ये तुम्ही बघू शकाल 9 बॉल आहेत आणि विजयासाठी धावा पाहिजे 37, अर्थात 6 षटकार. 9 बॉल आणि 6 षटकार होऊ शकतात धावा, कारण आकाश गायकरकडे ती कॅपॅसिटी आणि त्यासाठी एफर्ट्स आता आकाश गायकरचे. सौरभ बाबरेचा हा चेंडू थांबवलं, ओव्हरथ्रोची धाव नक्की मिळेल. एक धाव.
सौरभचं हे षटक बघता बघता आता हा सामना शेवटच्या ओव्हरपर्यंत आला आणि खूप मोठं लक्ष होतं. आता शेवटची ओव्हर शिल्लक आहे. धावसंख्या पोहोचली आहे ती मात्र 17. 17 धावा 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 53चं टार्गेट आहे, म्हणजे अजूनही गरज आहे 6 षटकारांची. आदरणीय शरदजी तवळे साहेब व्यासपीठावरती उपस्थित आहेत. हा सामना अगदी प्रत्येक बॉल आणि षटकार. सौरभ बाबरेने जी तुफान बॅटिंग केली त्या बॅटिंगच्या जीवावरती चेंजगे वंजारपाडाने मोठा स्कोर उभारला आणि आता त्याचा पाठलाग करत असताना जो स्टार्टअप हवा होता, टॉस जिंकल्यानंतर पहिल्यांदा बॉलिंग करण्याचा निर्णय, जिथे धावसंख्या चेस करताना थोडी दमछाक होते इथे दिबा पाटील उमरोलीने पहिल्यांदा टॉस जिंकून बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर चेंजगे वंजारपाडाला जे हवं होतं, बॅटिंग हवी होती, त्या बॅटिंगनुसार त्यांनी फुल ऑन कॉन्फिडन्सने 52 रन्स केला 3 ओव्हरमध्ये. लास्ट ओव्हर आहे, 6 बॉल 36, 6 षटकार पाहिजे. चेंडू बाउंड्री लाईनच्या अगदी जवळ आहे आणि 1-2 धावांचा प्रयत्न आता इथून केला जाईल. karjat टेनिस क्रिकेट असोसिएशन यावर्षी स्पर्धांना सुरुवात झाली आणि सर्व क्रिकेट संघांसाठी आणि सर्व खेळाडूंसाठी असोसिएशनच्या वतीने एक महत्त्वाची अनाउन्समेंट मी थोड्याच वेळात करेल. षटकार की कॅच बघायचं आता. बांबू डाबा पुरस्कृत Pranit catch drop, catch drop. मोठी संधी होती, विकेट आली असती गोलंदाजाच्या खात्यात. एक विकेट बेस्ट बॉलरच्या किताबाकडे घेऊन जाऊ शकते. आकर्षक स्पोर्ट्स शूज आहेत या चषकामध्ये. हा सामना संपल्यात आपण सन्माननीय पाहुण्यांचा भव्य स्वागत, त्यांचा सत्कार आपण करणार आहोत. आणि इथून बघायचं आता मॅच मध्ये जिंकण्यासाठी धावा खूप आहेत, अंतर खूप आहे, फक्त आता formality, just formality in this match. आणि फॉर्मॅलिटी कंप्लीट करताना गोलंदाज आणि त्यासमोर फलंदाज दिबा पाटील उमरोले. आज खूप छान खेळ झाला, पण निर्णय घेतला आणि वाह ताकद आहे, पण बांबू आणि पळसाचं झाड इथे क्लिअर करणं आज कठीण आहे. आज बऱ्याचशा फलंदाजांना या झोनमध्ये मी म्हणेल की बांबूचं झाड आणि पळस माहिती नाही काय झालंय, पण त्या झोनमध्ये आज सौरभ बाबरेने खेचले, पण बाकी इतर फलंदाजांना जमलं नाही, कारण VANJARPADA संघ हा बांबू ढाबा पुरस्कृत टी शर्ट आहे, त्यामुळे त्या झाडाच्या वरून सौरभला शॉट खेळताना तेवढी अडचण आली नाही आणि ताकदही तेवढी भरपूर जनरेट करावी लागली. आता अंतर मोठे, फॉर्मॅलिटी बाकी. आणि मी विनंती करेल गावदेवी कोल्हारे संघाचा संघनायक टॉससाठी आपण उपस्थित राहा. गावदेवी कोल्हारे संघाचा संघनायक टॉससाठी आहे. चला दोन्ही कर्णधार मी विनंती करेल शरदजी तवळे साहेबांना, साहेब पुढील सामन्याचा टॉस आपल्या शुभ हस्ते करावा.
वाईट चेंडूचा मारा करत असताना एक्स्ट्राची धाव मिळेल. काळभैरव मालेगाव आणि गावदेवी कोल्हारे दोन संघांचे संघनायक, दोघांचं सहर्ष स्वागत. पात्रज पंचायत समिती विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष आदरणीय शरद जी तवळे साहेब, साहेबांच्या शुभ हस्ते मानाचा हा टॉस. मॅच आता समाप्तीकडे आणि मी कॅमेरामॅनला विनंती केलं की आपण टॉस इथे संपन्न करतोय. टॉस जिंकलाय गावदेवी कोल्हारेने. 4 ओव्हर मॅच आणि बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय गावदेवी कोल्हारेने. विकेट आली आहे बॉलरच्या खात्यात, फलंदाज बाद, सामना संपला, विजयी झाला सेकंड राऊंड मध्ये. चेंज the game Vanjarpada. आणि सामन्याचा man of the match no doubt तुफानी बॅटिंग आपण ज्याची पाहिली, ज्याच्या बॅटमधून टोटल त्याने षटकार मारले ते मात्र 4 आणि 12 चेंडूमध्ये 36 धावांची इनिंग साकारणारा ऑलराऊंडर सौरभ बाबरे ठरला या सामन्याचा man of the match. Hard luck Diva Patil Umroli, all the best for the next tournament. आणि मी विनंती करेल सन्माननीय शरदजी तवळे साहेबांना की साहेब आधी आपण मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देऊ आणि त्यानंतर आपण साहेबांचा सन्मान या ठिकाणी करू. सौरभला मी विनंती करेल, सौरभ आपण लगेच यावं. सौरभला मी विनंती करेल आपण मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी घेण्यासाठी यावं. आणि काळभैरव मालेगाव संघ आपण फिल्डिंग करणार आहात, सो आपण मैदानाच्या आतमध्ये एंटर व्हा आणि बॅटिंग करण्यासाठी स्टेजच्या डाव्या बाजूला गावदेवी कोल्हारे संघाने पॅव्हेलियनचा ताबा घ्यावा. आणि खूप छान बॅटिंग झाली सौरभ बाबरेने आज.